हा मित्रो नमस्कार, VT line स्टारवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज करतोय एक आगलं वेगळं सॉन्ग शूट करतोय, गौरीचं सॉन्ग आहे आणि मिथुन भाऊला तुम्ही पाहतायत, अजून आपले बंधू आहेत. आपण आज करतोय एक गौरी सॉन्ग शूट करतोय आणि गौरी सॉन्ग शूट करताना आपल्यासोबत आहेत आज mahesh umbarsada आहेत आणि साक्षी पागी आहेत. तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात कशा प्रकारे आजचा धमाल झाली, मजा मस्ती. तुम्ही लाईक शेअर करत नाही आणि करा जरा, सबस्क्राईब करा, व्ह्यू वाढवा जरा.
बाय. ओय बाबा.
मित्रांनो एक नंबर म्युझिक ना, कारण RK king Rohit Khutade यांचं म्युझिक लागलेलं आहे गाण्याला. सुंदर म्युझिक वाटते आणि जसं जसं गाणं सुरू होते तशी रंगत अजून वाढत जाते. आपण पाहाल तर जी मजा असते, मस्ती असते गाण्याची, ती हीच असते. आउट ऑफ शूटिंग, जे शूटिंगच्या दरम्यान मजा येते आणि जी गावकरी मंडळी आहे ती देखील गाण्याचा आनंद घेत आहेत. खूप जमल्यात, पावसा असताना देखील लपून छपून गाणे बघतायत कशा प्रकारे शूट होते. आणि गाण्याला जशी सुरुवात होते आपण पाहाल की ढोलक जो आहे वाजवण्याचा आनंद घेतोय ronyshinde, आपल्या सर्वांचा लाडका एक कलाकार, आणि सर्वजण अगदी उत्साहाने गाण्याचा आनंद घेताना आपण पाहतील, कारण गाणं आहेच त्या तोला मोलाचं. हेमंत माडा आणि पारंपरिक यांनी तालावर रचलेले हे गाणं आहे आणि त्यांच्या जोडीला गात आहेत दीक्षा, ह्या देखील हे गाणं गात आहेत. तुम्हाला सगळ्यांना आवडेल असं हे गीत आहे. कॅमेरामन तुम्हाला मी सांगेन तर एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहेत aashishganeahkar, कारण वैयक्तिक जीवनात एक साधा भोला माणूस आहे, परंतु कॅमेरामन म्हणाल तर अगदी हुबेहूब आणि तंतोतंत काम करून देतो. साक्षी पागी नुसतंच नाव नाही मित्रांनो, कारण आपण पाहाल की फावल्या वेळात त्या फक्त गाणं ऐकतात आणि त्याच्यावर काय स्टेप बसतील याचा विचार करत होत्या. तसेच आपण महेशला देखील पाहाल तर ते देखील कॅमेरामॅनशी संवाद साधतात की मी इथून हे केलं तर बरं होईल का, तिथून जर केलं तर बरं होईल का, कारण स्वतःला ग्रेट समजत नाही इथला प्रत्येक कलाकार, कॅमेरामॅन असो किंवा कलाकार mahesh umbarsada असो, आज इतकं नाव असताना देखील ते अगदी बारकाईने काम करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून त्यांना प्रेक्षक देखील डोक्यावर उंचावून धरतात. साक्षी पागीचे कलाकार तुम्ही पाहतेच आलात आणि आज देखील पाहू शकाल एक माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून, कारण अगदी तंतोतंत त्यांचं काम असतं, म्हणून त्यांच्यासोबत काम करत असताना त्यांच्या सहकलाकारांना देखील तितकीच ऊर्जा वाटते, तितकीच मजा येते. सगळेजण आज अगदी उत्साहाने नाचतायत, कारण आपल्या आवडीचं गाणं आहे, गौरीचं गीत आहे. गौरीचा नाच आपण ठेका पाहतायत कशा प्रकारे रचतोय रंगतोय, खूप मजा मस्ती आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. जर तुम्ही हे गीत पूर्ण फायनल आलेलं आहे आणि ढोलकीचा ठेका वाज पोरी कसा हे गीत गाण्याचं नाव आहे. लक्ष म्हाडा प्रेझेंट आपण सर्च कराल यूट्यूबवर तर आपल्याला गाणं हे पाहायला मिळेल. सुंदर सुबक गाणं आहे.
कारण RK king यांचं संगीत आणि हेमंत माडा आणि दीक्षा यांचं गाण्याचे बोल आहेत. तसेच डान्सर जे लाभलेले आहेत गाण्याला, तुम्ही नावं काही घेईन, सर्वांची नावं नाही माहिती, परंतु गौरी किरकिरे, दीक्षा वैद्य, सानिका हिंगे, रुचिता हाडल, अन्वी जाधव, निलिमा हाडल, रिया गावड, तन्वी पाटील आणि अजय सातलिया, नितेश हाडल, आपले सर्वांचे लाडके मोरेश्वर भाऊ डुकले, मोरेश्वर डुकले आणि मिथुन भाऊ आपले सर्वांचे लाडके. तसेच प्रणित तुंबडा देखील या गाण्यात आपल्याला पाहायला मिळतील. एक चांगले कलाकार हे डान्सर या गाण्यात आहेत. हे छोटे मोठे सगळे कलाकार आपण फावल्या वेळात थोडासा चाय नाश्ता आपण ब्रेकफास्ट घेतला. पुन्हा आपण सेल्फी पॉईंट चालू केला. महेशसोबत महेश भाऊंना सेल्फी घ्यायची होती, एक फोटो घ्यायचा होता, परंतु आमच्या ब्रेकमध्ये इथे फोटोशूट मात्र थांबणार नाही. सगळ्यांनी आनंद घेतला. हा मित्रांनो, तुम्हाला आवर्जून सांगेन, हा मिथुन भाऊचा छोटा भाऊ आहे. <laughs> मिथुनचा छोटा भाऊ, जे कोणी परिचयाचे नसेल त्यांनी परिचय करून घ्या. आपल्या मिथुनदा, ज्युनियर मिथुनदाचा छोटा भाऊ आहे हा. आणि अजून परिचय असेल तर कमेंट करतील, जे कोणी ओळखतील ते कमेंट करतील काय सीन आहे तो. सर्व कलाकारांनी आम्ही फोटोशूट करून घेतलं. पुन्हा गाण्याला सुरुवात. रॉनी खूप आज मजे मस्तीत होता, कारण ढोलक वाजायची संधी त्याला मिळते. वाजवता येते की नाही येते वैयक्तिक जीवनात, परंतु आनंद घेता येतो ह्या शूटिंगच्या दरम्यान आम्हाला सर्वांना. तुम्हाला हे सॉन्ग कसं वाटलं त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जा सॉन्गच्या आणि कमेंट करा मित्रांनो. चांगलं गीत आहे आणि प्रत्येकजणांनी ही मेहनत घेतली. तुम्हाला मेहनत दाखवतोय आम्ही ब्लॉगच्या माध्यमातून, मजा मस्ती याच्यामध्ये जास्त दाखवली नाही, मेहनत कारण दाखवतोय, कारण तुम्हाला कळावं की कारण बॅकग्राऊंडला काय असते आणि कशा प्रकारे अतोनात मेहनत घेतल्यानंतर एक गाणं रचलं जातं, शूट पूर्ण होते आणि कलाकारांची मेहनतीला वाव मिळावी म्हणून एक माझा छोटासा प्रयत्न आहे. पुन्हा आम्ही वळालो शूटकडे, कारण पावसातून थोडंसं डोकं सूर्याने बाहेर काढलं आणि मला हे शूट करायची संधी मिळाली. गौरी गणपतीचं गाणं आणि 2 दिवसावर गणपती येऊन राहिल्यात. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोरी कसा ढोलकीचा ठेका वाज पोरी कसा.